महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांची प्रचारसभा संपन्न झाली. यावेळी कॅबिनेट मंत्री गुलाबराव पाटील यांनी खासदार संजय राऊत यांच्यावर जोरदार हल्लाबोल केलाय. सातपूर अशोकनगर या ठिकाणी ही जाहीर सभा पार पडली. या सभेत बोलताना गुलाबराव पाटील यांनी महाविकास आघाडीसह खासदार संजय राऊत यांच्यावर जोरदार हल्लाबोल केलाय. लोकसभा निवडणुकीसाठी 4 टप्प्यातील मतदान पार पडलंय. पाचव्या टप्प्यासाठी 20 मे रोजी मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. पाचव्या टप्प्यातील प्रचारासाठी शेवटचे 2 दिवस शिल्लक राहिल्यामुळे आता नाशिकमध्ये प्रचाराला वेग आलाय. या पार्श्वभूमीवर नाशिक लोकसभेचे महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांच्या प्रचारासाठी कॅबिनेट मंत्री गुलाबराव पाटील यांनी सातपूर अशोकनगर पोलीस चौकीजवळ जाहीर सभा घेतली. या सभेत बोलताना गुलाबराव पाटील यांनी महाविकास आघाडीच्या नेत्यांसह खासदार संजय राऊत यांच्यावर हल्लाबोल केलाय. गुलाबराव पाटील, नीलम गोऱ्हे यांनी हेमंत गोडसे यांना लाखोंच्या मताधिक्याने निवडून देण्याचं आवाहन केलंय, तर उमेदवार हेमंत गोडसे यांनी सर्वांचे आभार मानले. यावेळी महायुतीतील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
तेवढे आमचे बाहेरचे लोक तुम्हाला मत देतील, हे वचन देण्यासाठी या ठिकाणी आलो. आज या ठिकाणी नाही, ही निवडणूक ग्रामपंचायतीची नाही, ही निवडणूक आपल्या देशाचं नेतृत्व ठरवणारी निवडणूक आहे. चला आपण उद्याच्या दिवशी इंडिया आघाडीला मतदान करूया आणि त्यांना निवडून आणूया. ग्रामपंचायत मध्ये सुद्धा पॅनल उभं केलं तर सरपंच पदाचा उमेदवार लागतो. नगरपालिकेमध्ये जनरल वोटिंग मध्ये सुद्धा नगरपालिकेचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार लागतो. इथे जर त्यांचं सगळे लोक निवडून आले तर मुडकं काँग्रेसचं, कंबर टीएमसीचं आणि पाय आज शरद पवारचे शरीर कसं चालेल? इथं टॉप टू बॉटम एकच मॉडेल आहे, ते म्हणजे आदरणीय नरेंद्र दामोदर मोदी हे मॉडेल आहे. मला या सभेमध्ये सगळ्यात जास्त आनंद या गोष्टीचा झाला ज्याचा उल्लेख आदरणीय नीलमताईंनी केला. इथं नारी शक्ती उपस्थित आहे आणि ज्याच्या सभेमध्ये जास्त नारी असते त्याची विजयाची वारी 100% होते, हा माझा या ठिकाणी विश्वास आहे. आणि महिलांकरता या ठिकाणी या सरकारने भरपूर काम केलेलं आहे. केंद्र सरकार आदरणीय मोदी साहेबांचं असू दे, राज्य सरकार आदरणीय शिंदे फडणवीस साहेबांचं असू दे, महिलांना सशक्तीकरण करण्याकरता विविध योजना, बचत गटाकरता या ठिकाणी 20 लाखापर्यंतचं कर्ज हे देण्याचा जो निर्णय आहे या शासनाने घेतला. ज्या माझ्या महिलेला 1000 रुपये डायरेक्ट डीबीटीद्वारे ते पैसे यायला लागले. एसटी मध्ये माझी बहीण बाहेर खिडकीमध्ये हात काढून अर्ध्या तिकीटमध्ये पंढरपूर जायला लागली आणि विठोबाचं दर्शन घ्यायला लागले. हे काम आमच्या सरकारने केलेलं आहे. या सरकार दरवेळेस घाबरायचा प्रयत्न करत होता, फटाक्याचा जरी आवाज आला तर त्याला कबूल करावं लागतं की याच्यामध्ये आमचा हात नाही, तो दमदार पंतप्रधान आमचा आहे. म्हणून ईमानदारों के लिए लहर है मोदी, बेईमानों के लिए कहर है मोदी और देश के गद्दारों के लिए जहर है मोदी. मी आपल्याला हेच विनंती करण्यासाठी आलो आहे. सिन्नरचं स्पिरिट तयार झालंय, मग नाशिकचं होणार नाही काय? नाशिकचं स्पिरिट तयार होईल. 13 लाख मत आहे. तुम्ही जरी 13 लाख मतं दिले तर आजच तुमच्या बापदाराचा विजय झालेला आहे, हे सांगण्यासाठी मी या ठिकाणी उपस्थित आहे. काल परवाकडे इथं ते भूत येऊन गेलं, माझा माल आहे तो संजय राऊत, ते इथे येऊन बोलून गेलं, अरे तू आम्हाला काय शिकवतोस, कधी आयुष्यामध्ये शिवसेना समजली का? शिवसेना समजून घेणारे आम्ही आहे, शेकडो केसेस अंगावर घेणारे आम्ही आहे. 302, 307, 101 कॉम्प्लेन चॅप्टर 107. तुझ्या चोट्या तुझ्यावर एक तरी केस आहे का दाखव. बाळासाहेब ठाकरे नेहमी सांगायचे, ज्याच्यावर केस नाही चला तो शिवसैनिक होऊ शकत नाही. शी म्हणजे शिस्तबद्ध, व म्हणजे वचनबद्ध, से म्हणजे सेवाभावी आणि ना म्हणजे ना मर्दांना जिथं स्थान नाही ती मर्दांची संघटना म्हणजे शिवसेना. की कोटि कोटि हिंदू हाथ उठाकर मांगेंगे सौगंध छत्रपति की. जिस धरती पर जन्म दिया है छत्रपति ने उसे हम अपनी मां कहलाएंगे. अगर उठे उस धरती पर किसका भी हाथ तो उसके हाथ काट दिए जाएंगे. सौगंध छत्रपति की खाते हैं कि भगवान. कोई कहते हैं वजीर आजम की बात, हम उनको यह बता देंगे, कश्मीर तो छोड़ दो हमारे साथ, हम उनको यह बता देंगे सौगंध छत्रपति की खाते हैं कि भगवान लहराएंगे. शिवसेना खाली असं काम करते. तुम्ही शिंदे साहेबांना आणि आम्हाला गद्दार म्हणतात, 50 खोके बिलकुल ओके, काय झाडी काय डोंगर काय पाय. अरे आम्ही तर टपरी चालवणारे लोक होतो की आम्ही शिवसेनेकरता वनवन भटकलो तेव्हा ही शिवसेना उभी राहिली. संजय राऊत नावाचं बारदान पण त्यावेळेस शिल्लक नव्हतं, तेव्हा आम्ही या शिवसेनेच्या मैदानामध्ये करंजकर बापू असतील, भाऊ चौधरी असतील, यांच्यासारखे कार्यकर्ते होते. आणि आज तुम्ही आम्हाला पाडायला आणि आम्हाला गद्दार म्हणायला निघालात. पण सातपूरची जनता हुशार आहे, इथं सगळं मिक्स व्हेज आहे, साध आहे, बंगाली भाषा बी छे इथे सगळं आहे. इथे बंगाली आहे, युपी वाला आहे, बिहार वाला आहे, खानदेश वाला आहे. ही संख्या काही अशीच आलेली नाही. अण्णा तुम्ही शांत होता, तुम्ही म्हणले मी डायरेक्ट निवडून आला होता, प्रचार करायची वेळ पडली नव्हती, मग तुम्हीच तर नाव सुचवलं करंजकर बापून. तुम्ही यांनी काय केलं आपल्या देशाकरता हे तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. तुमचं तिकीट थोडं उशिरा डिक्लेअर झालं, पण जो मधला फावलेला वेळ आहे, स्मिताताई या ठिकाणच्या आमच्या सीमाताई या ठिकाणच्या आमच्या आमदार आहे, त्यांचं कार्य या भागामध्ये आहे, त्यांचा संपर्क या भागामध्ये आहे. भाजपा, शिवसेना आणि भीम शक्तीची ताकद या विभागामध्ये आहे. त्यामुळे या विभागामध्ये आपल्याला 100% मजबूत लीड मिळाल्याशिवाय राहणार नाही याची खात्री. सुरक्षित देशाला कोण ठेवू शकतो ही सगळ्यात महत्वाची गरज आहे. माझ्याकडे बंगले, माझ्याकडे गाड्या, माझ्याकडे घोडे आहे, पण तुमच्या देशातलाच माणूस खमक्या नसला. सगळे लोक लागले आहेत, ते कशामुळे लागले आहेत यांना माहिती आहे. तिरंगा सगळ्या जाती धर्माच्या माणसाने बनवलेला आहे. त्यामुळे येत्या 20 तारखेला या ठिकाणी आदरणीय हेमंत आप्पांच्या धनुष्यबाणावर बटन दाबून त्यांना प्रचंड मतांनी विजयी करा आणि या देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदीजींना करा, हीच प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
करणार आणि काय करणार, आम्ही समर्पण करणार. तर मी त्या महिलांना समजावून सांगितलं की बाया बापड्यानो, तुम्ही धरणात उडी मारली तर तुमच्या लेकराबाळांचं काय होईल. मग मी त्या महिलांना बोलले की म्हणला सांगा तरी तुम्ही की का कशा काय तुम्ही उद्या मेलात तर कसं होईल, असं करू नका, तुम्ही धरणात पाण्यात उडी मारू नका. मग त्या म्हणाल्या नीलम इकडे माझ्याजवळ या. त्या आजी जशा बसल्यात तशा महिला होत्या आणि म्हणाले या पुढे उडी मारणाऱ्या महिला आहेत ना, या उडी मारणाऱ्या ज्या महिला आहेत त्या सगळ्या नऊवारी साडी नेसलेल्या महिला होत्या आणि यांना चांगलं पोहता येतं, या पाण्यात उडी मारणार आणि पलीकडे पोहून जाणार आहे, पोलिसांना पकडू पण शकणार नाहीत, असं आमचं आत्मसमर्पण आहे. एवढ्या महिला हुशार झालेल्या आहेत. आणि असं महिलांनी आंदोलन केलं, नंतर त्यांच्यावर केसेस झाल्या, सगळ्या 100% सुटल्या, कारण शिवसेना त्यांच्या बरोबर होती आणि त्यांना पाणी सुद्धा मिळालं. त्यामुळे मला असं वाटतं अशा रणरागिणी महिलांच्या बरोबरच आमचे बांधव सुद्धा सगळे आलेले आहेत. आणि नुकतंच आपल्याला जाहीर केलेलं आहे की शेतकरी नाराज आहेत असं काही ठिकाणी बोललं जातं, परंतु शेतकऱ्यांच्या न्यायाच्यासाठी सुद्धा कांदा जो आहे तो कांद्याची साठवण करून ठेवण्यासाठी पदावरती एकनाथ शिंदे आहेत म्हणून आपण सुरक्षित आहोत. परंतु काही लोक हा प्रश्न विचारतात की कसाबच्या गोळ्या कुठून आल्या. अरे बाबा, तुला लिमलेटची गोळी सुद्धा माहीत नाही आणि तू कसाबच्या गोळीच्या बद्दल भाष्य करतोस. अशा पद्धतीचे काही पुढारी काँग्रेसमध्ये आणि इतर पक्षांच्या मध्ये आहेत. खरं तर काँग्रेसचेच केंद्रामध्ये गृहमंत्री असताना कसाबला फोनातून आजच्या या सभेमध्ये हेमंत गोडसे यांची निशाणी धनुष्यबाण आहे. सीमाताई हिरे यांनी खूप प्रचार केलेला आहे, सांगितलेला आहे. शिवसेनेने भरपूर प्रचार केलेला आहे. महायुतीचे उमेदवार आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसने पण प्रचार केलेला आहे. राज ठाकरे यांच्या देखील सभेमध्ये भाषण होणार आहे. त्याचबरोबर रासपचे नेते पण परभणीमधून हनुमान जानकरांना तिकीट दिलेलं आहे. अशा सर्व समाजांना आपण बरोबर घेतलेलं आहे. परंतु खास करून आंबेडकरी समाजासाठी मला सांगायला पाहिजे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे सांगितलेलं होतं की काँग्रेस हे जळतं घर आहे आणि या जळत्या घरामध्ये कोण घेऊन गेलेलं आहे तर काँग्रेस आणि शिवसेना उबाठा या समाजाला जळत्या घराकडे घेऊन चाललेली आहे. सातत्य साहेबांनी वारंवार सगळं सांगितलेलं आहे की कशा प्रकारनी त्यांच्यावरती अन्याय झाला.
अगदी मी तुम्हाला दुसरं उदाहरण देईन की देवाधर्मावरती, देशावरती जे लोक अत्यंत घाणेरडी टीका करतात त्यांच्या देशाचा झेंडा घेऊन हे लोक उमेदवाराचा फॉर्म भरायला जातात. म्हटल्यावरती आपल्याला स्पष्ट झालं की जे लोक शिवाजी महाराजांचा तिरस्कार करतात अशा लोक ते मात्र आता तो शब्द बोलत नाही, तो शब्द बोलायचा सुद्धा त्यांना संकोच वाटतोय. परंतु माता भगिनींनो, छत्रपती शिवाजी महाराज जर का नसते तर आज महिलांची सुरक्षितता राहिली नसती. एकनाथजी शिंदे, नरेंद्रजी मोदी, अमितजी शहा या जरा जखमा ताज्या असतात, त्याच्यामुळे बरंचसं तुम्ही बोललात ते. आता भाऊंकडे बघा तुम्ही आता.
महाराष्ट्र राज्याचे मंत्री आमदार गुलाबराव पाटील साहेब, नीलम गोऱ्हेताई, त्याचबरोबर महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, सर्व लोकप्रतिनिधी, सर्व उपस्थित सातपूर परिसरातील सर्व मतदार बंधू, देशाच्या भवितव्यासाठी यासाठी की आपल्याला पंतप्रधान म्हणून गेली 10 वर्षापासून जे देशाचं नेतृत्व करतात तर ते एक सक्षम प्रतिनिधी आपल्या सर्वांना या ठिकाणी लाभलेले. आपल्या देशात 65 वर्षाची तुलना जर 10 वर्षाबरोबर जर केली तर निश्चितच आपली आर्थिक प्रगती देखील या 10 वर्षामध्ये गेल्या 65 वर्षाच्या कार्यकाळापेक्षा 10 वर्षामध्ये अधिक गतीने त्या ठिकाणी झालेली. या अगोदर 10 वर्षापूर्वी जर पाहिलं तर आपल्या देशाचे पंतप्रधान कुठल्या रांगेत बसायचे, परंतु आज आपले देशाचे पंतप्रधान ज्यावेळेस इतर देशांमध्ये जातात तर त्यांच्या ऑस्ट्रेलिया, इंग्लंड आणि अमेरिकेसारख्या देशांमध्ये तर त्या ठिकाणी त्या देशाचे पंतप्रधान त्यांच्या स्वागतासाठी येत असतात आणि म्हणून आपल्या देशाचा सन्मान इतर देशांमध्ये त्या ठिकाणी वाढला. आपल्या देशाला लागून आपण कोविडच्या काळामध्ये अनेक देश देशोधडीला लागले आणि त्यातून देखील आपण प्रगती केली. 10 वर्षापूर्वी आपली आर्थिक जी व्यवस्था होती ती 10व्या क्रमांकावरती होती, ती आता आपण 5व्या क्रमांकावरती या ठिकाणी आलेलो आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये जर मोदी साहेबांना आपण संधी दिली तर आपण ती 3ऱ्या क्रमांकावरती त्या ठिकाणी जाणार आहोत. आपल्या देशाला लागून इतर देशांमध्ये त्या ठिकाणी युद्ध सुरू आहे, परंतु आपल्याकडे कोणी कानाडोळा करून पाहणार नाही असं एक नेतृत्व, खंबीर नेतृत्व आपल्या देशाला या ठिकाणी लाभलं. आणि मोदी साहेबांच्या समोर जर सर्व चेहरे बघितले, राहुल गांधी असेल, ममता बॅनर्जी असेल, केजरीवाल असेल आणि अनेक इतर सर्वच इच्छुक पंतप्रधानांचे चेहरे, तर सगळ्यांचे गुण एकत्र केले तरी ते मोदींच्या गुणी 10 वर्षापासून या ठिकाणी प्रतिनिधित्व करतो. हे करत असताना आपण नाशिकच्या विकासासाठी आपण 100 एकरमध्ये इलेक्ट्रिकल टेस्टिंग लॅब, उड्डाणपूल असे अनेक कामं, विमान सेवा असेल, परीक्षा, नदीजोड प्रकल्प, IT पार्कचं reservation, electronics manufacturing cluster सारखं ठिकाणी झालेले आहे. आणि म्हणून ही येणारी निवडणूक खऱ्या अर्थानं नाशिकच्या विकासाच्या दृष्टीने महत्वाची, देशाच्या भवितव्याच्या दृष्टीने महत्वाची. आणि म्हणून आपल्या सर्वांना या ठिकाणी विनंती करेल की येत्या 20 तारखेला अनुक्रमांक 2 धनुष्यबाणाचं बटन दाबून पुन्हा एकदा आपल्या नाशिकच्या जनतेची सेवा करायची आणि विकास कामं पूर्ण करायची संधी आपण सर्वजण या ठिकाणी द्याल अशीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Star 24 Fast News Siddharth Lokhande, Nashik.